कुकुडवाड परिसरातील मोबाईल कंपन्यांच्या नेटवर्कमध्ये सुधारणा न केल्यास संबंधित कंपनीच्या विरोधात टॉवरखाली परिसरातील ग्रामस्थांसह आमरण उपोषण करणार असल्याचे भाष्य भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी म्हटले. कुकुडवाड व वाडी वस्तीचा परिसर सुमारे 8000 लोकवस्ती असलेला परिसर आहे. या ठिकाणी 2 बँका, 4 पतसंस्था, शाळा व ज्युनियर कॉलेज असून बऱ्याच ग्राहकांनी दैनंदिन कामासाठी ब्रॉडबँड कनेक्शन्स घेतलेली आहेत. गेली अनेक महिने नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असल्याच्या तक्रारी संबंधित कंपन्यांना केल्या तरी अधिकारी लक्ष देत नसल्याने उपोषणाचे हत्यार उपसल्याचे चिन्मय कुलकर्णी यांनी सांगितले. येत्या 15 दिवसात जर या कंपन्यांनी सेवा पूर्ववत केली नाही तर नाईलाजास्तव टॉवर उखडून टाकण्याचा इशाराही दिलाय. मानखटावच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या पत्रात भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांनी संबंधित गोष्टी सांगितल्या आहेत.
बीएसएनएल, आयडिया, रिलायन्स, जिओ या सर्व कंपन्या लोकांकडून पैसे वसूल करून प्लॅन देऊन लोकांना सरळ सरळ फसवत आहेत. त्याचं कारण असं की ग्रामीण भागात आता आमच्या माण तालुक्यात कुकुडवाड या ठिकाणी 8 वाड्या वस्त्या आहेत. सरकारनं प्रत्येक गोष्ट ऑनलाईन केलेली आहे आणि अशा ऑनलाईन सर्व गोष्टी असताना जर 8-8 आणि 10-10 तास जर नेटवर्क जात असेल तर ती अतिशय गंभीर परिस्थिती आहे. या गंभीर परिस्थितीला आम्ही सर्व ग्रामस्थांशी, सर्व नागरिकांशी चर्चा करून आम्ही असं ठरवलं आहे की येत्या 15 दिवसात कुकुडवाड या ठिकाणी टॉवरच्या खाली बसून आम्ही उपोषण करणार आहोत. याची जरी नोंद घेतली नाही या कंपन्यांनी तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही इथं असणारा टॉवर उखडून टाकणार आहे आणि आम्ही आमचं गाव फोनलेस गाव आणि ऑनलाईन पद्धतीतून सगळीकडून आम्हाला वगळावं अशा परिस्थितीची मागणी सरकारकडे करणार आहे. हे सर्व कंपन्यांची जी काय चाललेली नाटकं आहेत हे कंपन्यांनी त्वरित बंद करावीत. अशा पद्धतीचे लोकांकडून लोकांना 800-800 900-900 रुपयाचे प्लॅन विकायचे आणि लोकांना सर्व्हिस द्यायची नाही, ही परिस्थिती ग्रामीण भागात अतिशय गंभीर आहे. सरकारी यंत्रणेची बीएसएनएल ही यंत्रणा असून बीएसएनएलचे 2-2 महिने या परिसरात रेंज नसते मोबाईलला, अशी अतिशय गंभीर परिस्थिती आहे. या गंभीर परिस्थितीत आम्ही आज प्रांताधिकारी माण खटाव यांना आम्ही निवेदन दिलं आहे की जर 15 दिवसात जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे. याची सर्व प्रशासनानं नोंद घ्यावी. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.